नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. एकदम सोप्या पद्धतीने लसूण कसा सोलायचा हे आज आपण दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आम्ही अर्धा किलो लसूण घेतलाय, तर हा मी फोडून त्याच्या आता अशा पूर्ण पाकळ्या करून घेणार आहे. अर्धा किलो लसणाच्या मी ह्या फोडून पूर्ण पाकळ्या तयार केलेल्या आहेत. हे आम्ही जे जेवणामध्ये तेल वापरतो आपण, ते मी ह्याला थोडंसं तेल लावणार आहे आणि अशा पूर्ण चोळून घेणार आहे. तर थोडंसं मी तेल घेतलंय, पूर्ण ह्या लसणाच्या पाकळ्यांना असं हे मी पूर्ण तेल लावून हे मी उन्हामध्ये 4 तास सुकवून घेणार आहे. उन्हामध्ये हा लसूण मी 4 तास चांगला सुकवून घेतलेला आहे. 3 ते 4 तास उन्हात सुकल्यानंतर लसूण हे मी तांदळाचं पीठ घेतलंय, तर एकच चिमट असं घ्यायचं हे पीठ आणि ह्या लसूणवर टाकायचं आणि पूर्ण लसूण असा चोळायचा. आता हे चोळून झालेलं आहे. हे कॉटनचं मी फडकं घेतलंय, त्याच्यावर हा लसूण ओतलाय आणि हा असा कपडा हा बंद करायचा असा आणि हा लसूण असा पूर्ण चोळून काढायचा, किंवा गाठ तुम्ही बांधली ना तरी चालेल आणि गाठ बांधून असं चोळून घ्यायचा. असं 5 मिनिटं चोळल्यानंतर पूर्ण याच्या साली निघून जातात. असं 3 ते 4 मिनिटं तुम्ही चोळल्यानंतर लगेच हे पूर्ण साली लसणाच्या निघतात. चांगलं उन्हामध्ये वाळले की 2 मिनिटांमध्ये सुद्धा निघतात. तर हे बघा अशा प्रकारे पूर्ण साली लसणाच्या निघालेले आहेत. आता हे मी पाकडून घेते. पूर्ण आता हे चोळून झालेलं आहे आपल्या कॉटनच्या कपड्यामध्ये. आता मी पाकडून दाखवते. हा बघा सगळा हा पूर्ण पाला लसणामधला हा निघालेला आहे. हा किती भरपूर पूर्ण पाला निघाला. एखादी जर कुडी राहिली तर मग ती हाताने सोलून काढायची.
हा बघा, पूर्ण लसूण आपला पूर्ण असा सोलून निघालेला आहे. तरी मी सर्व पाकडलेलं नाही, व्यवस्थित व्यवस्थित पाकडले अजून दाखवते. तर हा पाला बघा, हा पाला बघा त्याचा पूर्ण असा निघालेला आहे. अशा प्रकारे हा लसूण पूर्ण आपला सोलून झालेला आहे. एखादा जर लसूण असा राहिला तर तो हाताने सोलून घ्यायचा. तर हा उन्हामधून गरम गरमच चोळून घ्यायचा, म्हणजे लगेच निघतो. थंड झाल्यावर चोळला तर लगेच निघत नाही. असं जर एखादा पाला वगैरे राहिला तर काढून टाकायचा. तरी पटकन सोलून लसूण होतो. अशा प्रकारे अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने आपला लसूण सोलून झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.